मंचरचा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे. प्रभाग क्रमांक 11मधून माझ्या सर्व तमाम गोरगरीब जनतेने मला या ठिकाणी मंचर नगरपंचायतीवर काम करण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल माझ्या मोरडेवाडी असेल, भेटेमाळा असेल, गोडसेमाळा असेल, बागलमाळा असेल, या प्रभागातील सर्व जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वांना मला जी संधी दिली त्या संधीचं सोनं मी 100% करील आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये जास्तीत जास्त चांगली कामं करण्याचा प्रयत्न करील. आपण सर्वांनी मला निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
या विजयाचे श्रेय तुम्ही कोणाला देताय?
आमच्या सर्वसामान्य जनतेला आणि माझ्या सर्व प्रामाणिक कार्यकर्त्यांना या विजयाचं श्रेय मी देतो.
दुसरा प्रश्न, का हा जो विजय झाला किती मतांनी निवडून आले तुम्ही?
234 मतांनी मी लीडिंग मला 300 मतं पडणं अपेक्षित होते, पण 234 मतं पडली.
मग तुम्हाला अपेक्षित किती होती?
यात मी माझी लीडने 234च्या लीडने आलो, यातच माझा विजय झाला.
पण नगराध्यक्षाचा पराभव झाला याबाबत काय मत आहे?
खंत व्यक्त व्यक्त होते. आम्ही भरपूर प्रयत्न केला, परंतु काही ठिकाणी बऱ्यापैकी मोनिकाताईंना माघारी मतदान कमी पडलं. पण प्रभाग 11मध्ये आम्ही लीड देण्याचा प्रयत्न केला. आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही मोनिकाताईसाठी काम केलं. सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं.